नमस्कार सर्वांना. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गादेवीचे शुभ आशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. विविध लाभ मिळतात, मनोकामना पूर्ण होतात. आपल्या मराठी वर्षाच्या चातुर्मासातील नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवीचा उत्सव. देवीची शक्तिस्वरूप निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गादेवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्राचा कालावधी अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. नवरात्राच्या संपूर्ण नऊ दिवसात दुर्गा दुर्गादेवीच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. तर आपला नवरात्रोत्सव सुरू आहे. तर देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यांच्या मागे श्री दुर्गा सप्तशतीचे विशेष महत्त्व मानले गेलेले आहे. अनेक भाविक नवरात्राच्या प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष पुण्यकारक मानले जाते. भारतातच नव्हे तर पूर्ण जगभर विविध स्वरूपात तिची उपासना मनोभावे केली जाते. दुर्गादेवीच्या सं संदर्भातला एकमेव प्रमाण ग्रंथ म्हणून दुर्गा सप्तशतीची सर्वदूर ख्याती आहे. शक्तीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते व दुर्गा सप्तशती त्याच्यातीलच एक अंश आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धगाधगीच्या जीवनात इच्छा असूनही जर दुर्गा सप्तशतीचे पठण करणे होत नाही तर तेव्हा आपण काय करावे? तर तेच ह्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशती पठण करणे जर शक्य नसेल तर आपल्याला काय वाचायचं आहे की जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे आपल्याला पुण्य लाभू शकेल. दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात तेरा अध्याय असून तो तीन भागात विभागण्यात आलेला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आले आहे. मुळात या ग्रंथात पाचशे अडुसष्ट श्लोक होते, परंतु वेळोवेळी त्यात भर पडत गेली आणि शेवटी त्याची संख्या सातशे झाली. म्हणूनच हा ग्रंथ कालांतराने दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाऊ लागला. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधु कैटभ वधकथा, मध्यभागात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शंभुनिशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती करण्यात आलेली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कशा प्रकारे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पुण्य आपल्याला मिळेल.
आजच्या काळातील धावपळ आणि धगाधगीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. मात्र यावर एक उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम कवच वाचायचं, त्यानंतर कीलक व अर्गला स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असं केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांची पार्वती देवीला या उपायांबद्दल सांगितलेले आहे. तर नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे. तर पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वतीला देव पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य कसे मिळवावे यांब याबद्दल सांगितले. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्धमंत्राचा वापर कधीही कोणाचे अहित करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रांसह कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गादेवीचे शुभ आशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर काढण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात. तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले गेलेले आहे. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावे. असे केल्याने प्रत्येक कठीण टप्प्यावर देवीचे शुभ आशीर्वाद, कृपा, पाठिंबा आपल्याला मिळत राहतो. कुंजिका स्तोत्राचे काय फायदे आहेत ते बघूया. नवरात्रात कवच, कीलक व अर्गला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणे विशेष फलदायी मानले गेलेले आहे. यामुळे केवळ दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्यच प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून मुक्तता मिळू शकते. त्यानंतर हितशत्रू, विरोधक नामोहरम होऊ शकतात. न्यायालयीन प्रकरणामध्ये सकारात्मक वार्ता मिळू शकते. तसेच याच्या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हाने, प्रश्न यांचे निराकरण शक्य होते असे सांगितले जाते. तर त्यामुळे जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशती हा ग्रंथ नवरात्रात पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही कवच, कीलक, अर्गला आणि त्यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करू शकतात. अगदी छोटंसं आहे आणि पटकन हे होऊन जातं. तर अशी आपली आजची माहिती होती की दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर काय करावे. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.